तुळजापूर तालुक्यातील ऐतिहासिक नळदुर्ग शहरात ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचार सभेस प्रचंड प्रतिसाद मिळत असून जिल्ह्यातील जनता आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना तडीपार केल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी टीका राष्ट्रवादीचे नेते अशोक जगदाळे यांनी केली आहे.
ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारादरम्यान जे आहे आमदार कैलास पाटील उपस्थित राहिलेत. मला सांगा दादा, जिल्ह्यातून कशा पद्धतीने प्रतिसाद आपल्याला मिळत आहे?
आपण आज जो नळदुर्गला प्रतिसाद बघितला, काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीच्या मोदी गटाची मी सभा बघितली, एका मुस्लिम नेत्याची सभा असताना सुद्धा या ठिकाणी संख्या किती होती आणि आजचा जनतेचा प्रतिसाद बघून तुम्हीच ठरवलं पाहिजे की हा प्रतिसाद जसा नळदुर्गमध्ये आहे तसं पूर्ण लोकसभा मतदारसंघात अशाच पद्धतीचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे ओमप्रकाशराजे निंबाळकर यांच्या महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. आणि ही निवडणूक कुठल्याही नेत्याच्या हातात राहिलेली नाही. ही निवडणूक ह्या लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी, जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि ह्याचं प्रत्यंतर 7 मेच्या मतदानात आणि 4 जूनच्या निकालावरून दिसून येईल.
जिल्ह्यामध्ये कोणता विजन विकासाचा आपण जनतेसमोर जात आहे?
जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस आम्ही जे अनेक वर्षापासून जिल्ह्याची जी मागणी होती ती मागणी म्हणजे आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाची, ती पूर्ण केली. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला फडणवीस सरकारनं जो प्राधान्यक्रम लावून जी खुटी मारली होती ती खुटी काढायचं काम महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून, जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे इथून पुढील काळातही आम्ही शाश्वत विकासावर भर देणार आहेत. या जिल्ह्यात जसं लातूर जिल्ह्यात बॅरेज आहेत मांजरा नदीवर, तसेच मांजरा, तेरणा, बेनतुरा या ज्या मोठ्या नद्या आहेत या जिल्ह्यात ह्या नद्यावर बॅरेज झाले पाहिजेत, हे आमचं पुढचे ध्येय आहेत. आणि फक्त 7 TMC पाणी आजपर्यंत आता मंजूर आहे, त्याची कामं चालू आहेत. उर्वरित 16-17 TMC पाण्यासाठी सुद्धा आम्ही झगडणार आणि ते पाणी आपल्या जिल्ह्याला मिळवून देणार.
हे प्रतिसाद पाहून विरोधकांना काय आवाहन करणार आहात?
विरोधकांना आव्हान त्यांनीच ठरवायचं काय करायचं ते.
भाऊ, काय एकंदरीत जिल्ह्याच्या विकासासाठी खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याकडून अपेक्षा आहेत आपल्याला?
अपेक्षा तर भरपूर आहेत आणि ते करणार, अपेक्षा ॲक्च्युअल ह्याच्यामध्ये येणार पण आहेत. त्यांनी गेल्या 5 वर्षात करून दाखवलेलं आहे. यापुढेही ते चांगल्या प्रकारे आपल्या जिल्ह्याचा विकास करतील, शेतकऱ्यांच्या पाठी राहतील, गोरगरिबांच्या पाठी राहतील, सर्वसामान्यांच्या पाठी राहतील. असा विकास म्हणा किंवा मग असा खासदार आपण निवडायचा आहे आणि आपण निवडणार आहोत.
प्रतिसाद आपण जनसामान्यामधले कसं पद्धतीनं पाहताय आणि विरोधकांना काय आवाहन करणार आहात?
प्रचंड प्रतिसाद आहे. आत्ताच कैलासरावांनी सांगितल्याप्रमाणे लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. जिथे जाईल तिथे तुम्ही बघताय. आम्ही काय 500 रुपयाच्या रोजंदारीवर माणसं आणलेली नाही आहेत, ही माणसं स्वतः आलेली आहेत आणि ह्यापुढेही अशाच प्रकारचं प्रतिसाद यापुढे 2-3 दिवसामध्ये येईल आणि याचं सगळ्यांचं रूपांतर ह्या निवडणुकीमध्ये 7 मेला मतदानामध्ये होईल आणि त्याचा निकाल जूनमध्ये आपल्याला येणार आहे.
काका, मला सांगा, विरोधकांना या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
लोकांचा प्रतिसाद पाहता असं वाटतंय की ही निवडणूक जनतेने आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि म्हणून मला विरोधकांना सांगा वाटतंय, ये तो अभी झाकी है, विधानसभा अभी बाकी है, विधानसभा.
त्यानंतर आता काही कोणाच्या एक साधा नगरसेवकी नसलेल्या राज ठाकरेंना आता बरोबर घ्यायचा विचार करताय. जर एवढा विकास केलाय तर एवढे पक्ष फोडायची काय गरज आहे? मोदी साहेब एक दिवसाआड MAHARASHTRA त यायला लागले, कशासाठी? तुम्ही एवढा विकास केला आहे. आज कालचा आजचा रिपोर्ट आलाय, सट्टा बाजाराचा रिपोर्ट आलाय की बाबा 200च्या वर सुद्धा जाणार नाहीत म्हणून. आजची परिस्थिती आहे, सगळी मीडिया ह्याने विकत घेतल्यामुळे आपल्याकडे खरी परिस्थिती येत नाही. टीव्हीवर जेवढं काय दिसतं तेवढं सगळे अंबानी आणि यांच्या अडाणीचे सगळे चॅनल आहेत तेवढंच दाखवतात, खरी गोष्ट दाखवत नाहीत. आज अशा या सगळ्या परिस्थितीमधून आपण जात आहोत आणि समोर असलेले जे काय आमदार आणि त्यांच्या पत्नी ह्या दोघांचं जे काय राज्य चालू आहे, ही जे काय घराणेशाही आहे, त्यांनी आत्ताच एकाने सांगितले सोन्याचा चमचा तोंडात, खरोखर सोन्याचा चमचा घेऊन आले. त्यांना आपली काय जाण असायची काय कारण नाहीये. आज गावागावामध्ये जाऊन जिथे जाईल तिथे पीक विम्याचा प्रश्न असेल, पीक विम्यासाठी तर कैलासदादांनी ऐन दिवाळीमध्ये उपोषण केलं, दिवाळी त्यांनी तिथे उपोषणामध्ये घातली. आज हे बहादर सांगतायत मी 300 कोटी आणले, 400 कोटी आणले. आपल्या गेल्या 3 वर्षामध्ये आपण अग्रिमवरती दिवस काढतोय. आपल्याला कोणाला पीक विमा गेल्या 3 वर्षामध्ये 2000, 3000, 4000 असा पीक विमा येतो. या पीक विम्याचा जो विषय मांडला, त्याचप्रमाणे सगळ्या गावामध्ये तुळजापूर तालुक्यातल्या आमच्या नळदुर्गच्या एक 2-3 मिनिटांमध्ये प्रश्न मांडणार आहे. आम्ही कित्येक वर्षापासून तालुका बनवण्याचं स्वप्न आपण इकडे करतोय, पण तालुका बनवण्याचं सध्या त्यांचं राज्य असताना सुद्धा ते बनवू शकत नाहीत. एक साधी तहसीलची कचेरी आम्ही नळदुर्गमध्ये आणायला सांगतो, कारण बोळेगावचा एक माझा माणूस ज्या तहसीलसाठी जायला तुळजापूरपर्यंत जायला जवळपास 2 तास त्याला गाडीने जायला लागतं. आज या नळदुर्गमध्ये व्यवहार सगळे ठप्प आहेत. गावामध्ये दुपारच्या काळामध्ये सुमशान शांतता असते. इथं कोणता तरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजार आला पाहिजे, बँका आल्या पाहिजे, पण आपल्याकडे तसं काही होताना दिसत नाही. आता ह्या पुढच्या सरकारमध्ये, आता ह्या यायच्या सरकारमध्ये आता फक्त आपल्याला लोकसभेचा आहेच आहे, कारण ह्या ज्या इथल्या जे पिता पत्नी आणि पती आणि पत्नी यांना या जिल्ह्यातनं जोपर्यंत 400ला जसं तडीपार आहे ना, तसं यांनाही तडीपार केल्याशिवाय या जिल्हा शांत बसणार नाही.